नॅशनल हिस्ट्री सेक्शन स्टार्ट इकडून नाही का?
13 नंबर इथं वाचा.
ओरिजिनल पक्षी आहेत का तिकडं? ओरिजिनल पक्षी.
पुली.
पुली.
दीदी, ही माहिती जरा सांगा.
हां.
स्कूल के टीचर है हम, प्रिंसिपल है, इसलिए ये ले सकता हो आप?
अच्छा. मराठीत बोलू का चालेल?
हां, मराठीत सांगा मग.
कुठून आलात तुम्ही?
सातारा.
सातारा.
हे घेऊ का एक?
हां, घ्या ना.
हे शाळेतल्या
जेवढे न्यायचं हां, जेवढे न्यायचे तेवढे न्यायचे.
ज्या शाळेतल्या मुलांना जरा वाटायला.
हां, हां, चालेल.
आमचा 50 पट आहे, मग मिळतील 50?
50 तर एवढे नाही आहे, पण थोडेफार तुम्ही हां, नेऊ शकता.
एवढे घेऊ का मग? हं. हां, बोला मॅडम, आपल्या या गॅलरीची माहिती सांगा. प्राकृतिक इतिहास विभाग आहे, नॅशनल हिस्ट्री सेक्शन. आमच्या शाळकरी विद्यार्थ्यांना, मराठी जे मीडियम आहे त्या मुलांना, म्हणजे हे तुम्ही कसं म्हणजे हे प्रदर्शन मांडलेलं आहे. दीदी, तुमचं नाव सांगा सर्वप्रथम.
तर माझं नाव जान्हवी जाधव. मी इथे नॅचरल हिस्ट्री सेक्शनमध्ये इंटर्न आहे. तर मी ह्या सेक्शनबद्दल सांगणार आहे. आता सध्या आपल्याकडे डिस्प्लेला दोन गॅलरीज ओपन आहेत.
हं, हं.
एक बर्ड गॅलरी आहे पक्ष्यांची आणि दुसरी प्राण्यांची गॅलरी, जे मॅमल्स असतात बिग ते. तर ही जी टेक्निक आहे, it's a art form, त्याला टॅक्सीडर्मी असं म्हणतात. तर त्यावेळी ते काय करायचे, शिकार करून आणलेला पक्षी किंवा प्राणी, तर त्याचं ना स्किन आणि फेदर्स, पंख जे असतात आणि कातडी, ते प्रिझर्व करायचे पक्ष्यांमध्ये. आणि ॲनिमल्समध्ये स्किन आणि फर, जे बाहेरची जी चामडं आहे, हां चामडं आहे, हां त्वचा आहे आणि काय म्हणतात स्किन आणि फर बाहेरचं, जेवढे केस दिसतात आपल्याला त्यांचे प्राण्यांचे, हां ओरिजिनल, ते प्रिझर्व करायचे.
त्वचा आहे, चामडं, त्वचा, स्किन, ओरिजिनल.
तर ती टेक्निक कशी असायची की एक पक्षी किंवा प्राणी मिळाला तर त्याच्या पोटामध्ये एक इन्सिजन करून आतलं जेवढं मसल आणि ऑर्गन्स वगैरे जेवढं पण डिकेईंग पार्ट आहे, जे खराब होणार आहे, सडणार आहे, ते बाहेर काढून टाकायचं.
हं, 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 हं.
ते केल्यानंतर त्याच्यावरती प्रिझर्वेटिव्ह टाकायचे.
हं.
तर कोणतं प्रिझर्वेटिव्ह? आर्सेनिक वापरायचे त्यावेळेला, पण आत्ता ते बॅन केलेलं आहे कारण की ते कॅन्सर कॉझिंग आहे. तर बोरिक पावडर तुम्हाला माहिती असेल, जी कॅरम बोर्डवर, हां ती, आणि राईसमध्ये आपण तांदळात वगैरे धान्यांमध्ये जी टाकतो प्रिझर्व करायला, किडे नको लागले तशी, तर ती टाकून हे सगळं ड्राय करून त्याला हे करायचे, प्रिझर्व करायचे आणि आता त्याला स्ट्रक्चर द्यायचं आहे पक्ष्यांना आणि प्राण्यांना.
कॅरम खेळताना मुलं वापरतात. हं, हं. हं, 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 हं. हं. हं.
तर त्याच्यासाठी स्टफिंग असायचं. तर स्टफिंग जो गवत आहे, सुखं गवत, तर ते टाकायचे ह्याच्यावरती अल्कोहोल किंवा फॉर्मलिन जे केमिकल आहे ते, हां, ते टाकायचं.
टिकाऊ, टिकण्यासाठी.
ते टाकून त्याला वायर्स टाकले जायचे. जे आता तुम्ही बघाल तर सगळ्यांना स्ट्रक्चर आहे.
ओरिजिनल आहे हे सगळं?
हे सगळे ओरिजिनल. तर आता हे सगळे 100 years old, more than 100 years old आहे.
हे कसं तुम्ही संग्रह केला एवढा सगळा पूर्वीपासून?
तर ते हां, हो, 100 वर्षापूर्वीचे.
एक 100 वर्षापूर्वीचे आहेत? बापरे.
जेव्हा म्युझियम ओपन झालं तेव्हाच्या काळचे आहे.
हम्म, हम्म, हम्म.
तर आता ह्यांना स्ट्रक्चर द्यायचं असेल तो कसा देणार? तर वायर टाकतात. तर वायर एक जाते डोक्यात ते शेपटीपर्यंत इथपर्यंत आणि दोन पायांमधून आतमध्ये बॉडीला, आणि ते ना वाइंड अप करायचं सगळं, मग स्टिच करून वाइंड अप करून आता पेडिस्टल द्यायचे.
हम्म, हम्म, हम्म.
पेडिस्टल कसं देणार? तर जसं त्या हॅबिटॅट म्हणजे तो पक्षी जिथे मिळतो तर त्याचं हॅबिटॅट कसं आहे ते सगळं स्टडी वगैरे केल्यानंतर,
हम्म, हम्म. बाळा धर, आमचं शूटिंग कर जरा. हां हां.
ते केल्यानंतर त्याला ह्याच्यावरती लावून द्यायचं.
फुल लावते. हम्म, हम्म, हम्म. बाजू मागणं जरा, हां, पाठीमागणं जरा.
आफ्टर that डोळे
आम्ही दोघं आहे.
जर तुम्ही बघाल पक्ष्यांचे आणि प्राण्यांचे, तर ते काचेने बनलेले.
ते कसं बनवलं तुम्ही?
तर असे ना काचेचे डोळे नसतात.
तुम्ही तयार केले का?
नाही, आम्ही नाही केले. तर त्यावेळेला असे मिळायचे. तर त्याला कलर म्हणजे जो स्पीशीज आहे त्याच्या, हां, ओरिजिनल स्पीशीजनुसारच त्याला कलर करून ते लावून द्यायचे.
ओरिजिनल.
तर असे आमच्याकडे 390
390 पक्षी, बर्ड्स प्रतिकृती किंवा प्रतिकृती नाही म्हणता येणार, ओरिजिनलच आहे की निम्म ह्याच्यात.
पक्षी, बर्ड्स, स्पीशीज. हो.
म्हणजे ज्या आतमध्ये भरणा आहे मांस, तो काढून तुम्ही त्याच्यात ते गवत ड्राय केलं असं स्टफिंग त्याला बोलतात.
हो, स्टफिंग.
आता हे तुम्ही कुठं म्हणजे शिकले आहे का?
नाही, मी आता इथे इंटर्न आहे.
हम्म.
तर आम्हाला परफॉर्म करायला म्हणजे
येत आहे का?
काय म्हणतात, इंडियामध्ये टॅक्सीडर्मी करणं असं सगळ्यांना अलाउड नाही आहे, परमिशन लागते.
परमिशन पाहिजे.
आणि आपला वाईल्ड लाईफ प्रोटेक्शन ॲक्ट आहे 1972चा, तर त्या अनुसार आपण कोणत्या प्राण्याला किंवा पक्ष्याला हार्म पण नाही करू शकत.
पकडू शकत नाही.